नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या GK with Rushi चॅनलमध्ये. आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे महत्त्वाची समाधीस्थळे. हा विषय पोलीस भरतीला खूप वेळा विचारलेला आहे आणि विचारतात देखील, त्यामुळे आज आपण महत्त्वाची समाधीस्थळे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिला आहे राजघाट. राजघाट हे महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ आहे. दुसरा आहे शांतिवन. शांतिवन हे पंडित जवाहरलाल नेहरू यांचे समाधीस्थळ आहे. तिसरा आहे शक्तिस्थळ. शक्तिस्थळ हे इंदिरा गांधी यांचे समाधीस्थळ आहे. चौथा आहे वीरभूमी. वीरभूमी हे राजीव गांधी यांचे समाधीस्थळ आहे. त्यानंतर आहे विजयघाट. विजयघाट हे लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळ आहे. त्यानंतर आहे किसान घाट. किसान घाट हे चौधरी चरण सिंग यांचे समाधीस्थळ आहे. त्यानंतर आहे अभयघाट. अभयघाट हे मोरारजी देसाई यांचे समाधीस्थळ आहे. त्यानंतर येतो जननायक स्थळ. जननायक स्थळ हे चंद्रशेखर आझाद यांचे समाधीस्थळ आहे. त्यानंतर आहे सदैव अटल. सदैव अटल हे अटल बिहारी वाजपेयी यांचे समाधीस्थळ आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे अभयघाट. अभयघाट हे मोरारजी देसाई यांचे समाधीस्थळ आहे, लक्षात ठेवा. नारायण घाट. नारायण घाट हे गुलजारीलाल नंदा यांचे समाधीस्थळ आहे. त्यानंतर आहे चैत्यभूमी. अत्यंत महत्त्वाची समाधीस्थळ म्हणजे चैत्यभूमीच आहे. चैत्यभूमी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळ आहे. पेपरला खूप वेळा विचारलेला हा प्रश्न आहे. त्यानंतर आहे महाप्रयाण घाट. महाप्रयाण घाट हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे समाधीस्थळ आहे. आणि शेवटचा म्हणजे प्रीतिसंगम. प्रीतिसंगम हे यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ आहे. हे होते मित्रांनो महत्त्वाच्या व्यक्तींचे समाधीस्थळ. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.